यूट्यूब फॅमिली, माझ्या मैत्रिणीनं, फ्लावरची भाजी अशा प्रकारे पण आपण करू शकतो सरभरीत. सुक्की करण्यापेक्षा आपण सरभरीत करू शकतो. फ्लावर अगोदर चिरून घ्या. फ्लावर आपल्याला जसे पाहिजे तसे आकाराचे चिरून घ्या. कुणी कुणी नुसती फुलं फुलं पण तोडतात त्याची, पण मी अशी कापून घेते वेळीने. हां, मला चाकून येत नाही, प्रत्येक वेळेस सांगते, पण मला चाकूनी खरंच येत नाही काहीच कापता. म्हणून मी बघा ना तुम्ही प्रत्येक वेळेस वेळीचाच वापर करते मी. चाकू मी घेते कधी तर लिंबू वगैरे कापायचं असेल, थोडीशी कोथिंबीर तर मी कैंचीने कापरते. आपल्या किचनमध्ये जी कात्री असते ना ती. आणि असं मीठ टाकायचं, म्हणजे पाणी टाकायच्या आधी मीठ टाकायचं, म्हणजे त्याच्यामध्ये जे किडे असतात ना ते निघून पडतात. मग त्याच्या मग पाणी टाकून स्वच्छ धुवायचे आणि ह्याला ना पाणी टाकून स्वच्छ धुवून हे पाणी काढून दुसरं चांगलं पाणी घालून उकडून पण घेऊ शकता तुम्ही बरं का. अशी पण करू शकता भाजी, खूप छान होती. धुवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं हळद पण टाकतात कोणी कोणी, मी नाही टाकत. मीठ टाकून स्वच्छ धुवून घ्यायचं, तेल टाकायचं आणि आपल्याला जसं पाहिजे तसं बरं का तेल, कोणी जास्त कमी, कोणी एकदम जास्त टाकतं ऑइली करते, कोणी कोणी खूपच कमी टाकतं. मी थोडंसं मिडियम तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये जिरे मोहरी जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी चालतं, लसूण टाकलं तरी चालतं. जिरे मोहरी लसूण अद्रक लसूणची पेस्ट, मोहरी चांगली कडू द्या. मोहरी कच्ची राहिली ना छान लागत नाही. गॅस बारीक होता, थोडा मोठा केला मी. मग परत गॅस बारीक करा, कारण मी स्टीलचे असं जाड जाड असतात ना बुडाचे भांडे, त्यात करते कढीपत्ता. जर्मनमध्ये करू नये म्हणून मी ह्याच्यातच करायला लागले शक्यतो आता. कढीपत्ता, लसूण, हळद, हळद तेलामध्येच टाकायचं, कसं भाजीला कलर पण येतो आणि हळद चांगली भाजली जाते त्याच्यामध्ये आणि भाजीला पण कलर येतो आणि चविष्ट लागते भाजी. फ्लावर टाकायचं आणि फ्लावरमध्येच मग तुम्हाला जर शेंगाचं कूट हवं तर शेंगाचं कूट, कोणी ते कारळाचं कूट टाकतं, तिळाचं कूट टाकतं, जसं आपल्याला आवडीनुसार आपण जशी पाहिजे तशी भाजी करू शकतो. आम्ही गावाकडं तर जास्त करून आमच्या इकडं शेंगाच वापरतात, कोणी कोणी कारळं पण वापरतात. मी तिकडं होते मराठवाड्यात तेव्हा कारळं वापरत होते. कारळं भाजून त्याचं कूट करून ठेवत होते बारीक, तर छान लागत होती भाजी. पण आता सवयच गेली त्याच्यामुळे मी नाही करत. पण शेंगाचं कूट, तिखट, मीठ, हळद, शेंगाचं कूट सर्व टाकायचं मी सरबरीत भाजी करायला लागले, कारण भातावर पण खायला आमटी नाही केली, म्हणलं चला एकच भाजी करूया आज म्हणून. फ्लावरची भाजी एकच भाजी केली होती आज. कधी कधी एकच करते, वरण करत नाही कधी कधी. मग ह्यालाच एक भाजी असते फ्लावरला आपण करू शकतो सरबरीत, कोबीला करता येत नाही. भातावर आणि चपातीवर पण खाऊ शकता. 2 मिनटं मीठ वगैरे मसाला टाकून झाकून ठेवा. नंतर शेंगाचं कूट, तिखट मीठ सर्व हळद घालून तुम्हाला जेवढं हवं तेवढं त्याच्यामध्ये पाणी घाला आणि चांगलं शिजलं ना मस्त लागते, एकदम छान लागते भाजी बघा. भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता. भाजी जर एक असेल तर त्याचा ऑप्शन तुरीची डाळ, मुगाची डाळ हे रोज पण छान वाटत नाही डाळी. गवारीची सुद्धा तुम्ही सरबरीत करू शकता भाजी. हे हळद मगाशी तुम्हाला दाखवलं नव्हतं ना, म्हणून परत दाखवायला लागले. हळद, लाल तिखट, काळं तिखट टाकले म्हणून मी तुम्हाला ते व्हिडिओ दाखवला नव्हता, डायरेक्ट टाकलं, विसरले होते मोबाईल चालू करायचा. अशा प्रकारे भाजी होती फ्लावरची. तुम्ही अशी सुकी पण करू शकता, थोडंसं पाणी घालून वाफवून घ्यायचं भाजीला, सुकी पण भाजी छान लागते. पण त्याला एक पातळ भाजी पण पाहिजेत, आमटी वगैरे. तुरीच्या डाळीमध्ये टमाटे घालून आमटी खूप भारी लागते, इतकी भारी लागते ना, काला करून भाकरीचं खायला एकदम भारी लागते. आम्ही गावाकडे असंच खातो, भाकरी आणि आमटी, डाळीच्या आमटीचा काला, त्याच्यासोबत मग लोणचं, पापड, सुकी भाजी, लसणाची चटणी, काय जेवण जाते, खूप मस्त जेवण जाते. आणि आता कसं उन्हाळा संपलाय, थंड जरा थंडी पडाली ना तर मस्त जेवण जाते. चमचमीत मस्त भाज्या करा आणि चपातीबरोबर खावा, भाकरीवर खावा आणि मला सांगा भाजी कशी झाली ती. नक्की करून बघा, साधी सोपी पद्धत आहे. मसाले काही घालत नाही मी दुसरे, धने पूड, जिरे पूड असलं काय घालत नाही, कारण आमचं धने जिरे सगळं मसाल्यामध्येच असतं. तरी मी यावर्षी घरी केला नाही मसाला, विकत आणलाय मसाला, म्हणजे गावाकडचा केलेला आहे, घरगुती केलेला आणलाय मसाला. आमच्या आहे ना सुनबाई, त्यांच्या घरीच आहे सर्व मसाला वगैरे करतात, घेऊन आली आमची सुनबाई मसाला, त्याच्यामुळे मी ह्यावर्षी काही केलं नाही. आणि चांगलं मस्त उकळी येऊ द्या, म्हणजे फ्लावर शिजला का नाही बघा, फ्लावर शिजेपर्यंत उकळू द्या. आणि फ्लावर जेव्हा शिजला तेव्हा बघा आणि मग गॅस बंद करा आणि गरम गरम जेवायला बसा. फ्लावर शिजवून पण घ्या, छान लागते बरं का. आत्ता उकळायला लागली बघा भाजी. व्हिडिओ उगीच मोठा झाला एवढा मोठा, तरी पण बघा काय होत नाही. चला बाय.